ज्या लोकांनी तुम्हाला सतत अपमानित केलेलं असतं अशा लोकांसोबत बोलणं बंद करून पहा. पहा तुमच्या मनाची अवस्था ही तुम्हाला आत्मसन्मानाने जगायला लागल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपल्या लोकांसोबत कोणी बोलणं बंद करतं का? खरं तर ज्या लोकांनी तुम्हाला रडवलं, अपमानित केलं, त्यांच्याशी बोलणं बंद केल्यावर मनाची अवस्था ही तुम्हाला काय होते माहीत आहे का? मित्र आणि मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यात काही लोक असे असतात ना जे आपल्याशी नीट बोलत नाहीत, आपला अपमान करतात, आपल्याला टोमणे मारतात, सतत आपल्याला कमी लेखण्याचा प्रयत्न करतात आणि तरी देखील आपल्याकडून मात्र चांगलं वागण्याची अपेक्षा करतात. मग आपलं मन हे कायम अस्वस्थ वाटतं, डोक्यात विचारांचा गोंधळ होतो, या लोकांमुळे अपराधी झाल्यासारखं वाटतं. मग मला सांगा, आपल्या घरातीलच ते असतात, बऱ्याचदा शेजारी असतात, नातेवाईक असतात, ऑफिसमध्ये देखील आपले कर्मचारी, या अशा परिस्थितीत आपण अडकू शकतो. दरवेळी त्यांचं ते बोलणं सहन करणं म्हणजे स्वतःचा आत्मविश्वास त्यांनी कमी होतो. कधी कधी वाटतं बोलूच नाही अशा लोकांशी, उत्तरच द्यायला नको, पण हे होऊ शकत नाही. अशा वेळी आपल्याला एक कठीण पाऊल उचलणं गरजेचं आहे. म्हणजेच तर काय, तर पूर्णपणे बोलणं बंद करणं. बोलणं बंद करणं म्हणजे पळकुटेपणा नाही, मुळीच नाही. स्वतःला वाचवण्याचा तो एक मार्ग आहे. मनाला खूप त्रासही होतो या गोष्टीमुळे, लोक काय म्हणतील हा विचारही येतो, पण मनाची शांतता ही फार महत्वाची आहे ना त्यापेक्षाही, हे कळायला लागतं. बोलणं बंद केल्यावर आपल्यात त्यांच्यापेक्षा आपण जास्त बदल करू शकतो. आपण कधी या गोष्टीचा विचार केला आहे की बोलणं बंद केल्यावर नेमकं काय होऊ शकतं ते? तर मग आज तेच आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला काय होतं, शांतता मिळते. जेव्हा आपण अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद करतो तेव्हा सगळ्यात आधी मन शांत व्हायला लागतं. दररोज होणारे वाद, टोमणे हे टळतात. डोक्यात सतत फिरणारे शब्द हळूहळू कमी होतात. मनावरचा ताण हा थोडा कमी होतो, उतरायला लागतो. आपण सकाळी उठल्यावर आज काय ऐकायला लागेल याची भीती आपल्याला वाटत नाही आणि झोपताना मात्र जुन्या विचारांची आठवणही येत नाही. मन मोकळं व्हायला लागतं, शांततेत जगायला आपण लागतो आणि स्वतःचा आवाज आपल्याला ऐकू येतो. आपल्याला काय वाटतं हेही कळायला लागतं. आपण स्वतःला कमी लेखणं बंद करतो. आयुष्यात थोडं हास्य येतं, रडू हे निघून जातं, पण तरी देखील तुमच्यासाठी दुसरा कोणता तरी त्रास ते देण्याचा मार्ग शोधतील बरं का, त्यामुळे सावध राहा. दुसरं म्हणजे आपल्या आत्मसन्मानाची आपल्याला जाणीवही होते. अपमान सहन करत राहिलं की आपण स्वतःची किंमत विसरलेली असतो. त्यांच्याशी बोलणं बंद केल्यावर आपल्याला पहिल्यांदा असं जाणवतं की आपणही माणूस आहोत, आपल्यालाही आदर मिळायला हवा. समोरच्याने वाईट वागलं म्हणून आपण कमी नाही हे हळूहळू आपल्या मनात बसायला लागतं. पूर्वी जी वाक्य मनाला टोचायची ती आता आपल्याला जवळही नसल्याने आपल्या डोक्यात त्या विचारांची जागाही मोकळी झालेली असते. आपण स्वतःशी चांगलं बोलायला शिकतो, आरशात पाहतो, अपराधी वाटत नाही, स्वतःला दोष देणं कमी होतं. मी एवढं सहन का केलं हा प्रश्न अनुत्तरित खरं तर राहतो, तो सतावतोही, पण आपल्याला आपला जागा करणारा तो असतो. आणि आत्मसन्मान म्हणजे गर्व नाही बरं का, आणि स्वार्थही नाही, हे स्वतःला आपल्याला कळतं. मर्यादेची कुठेतरी सीमा आपण आखलेली असते, ही सीमा जीवनात फार महत्वाची असते हे लक्षात घ्या. नाहीतर लोक आपल्याला हलक्यात घेतात आणि ते म्हणजे अपराधीपणाची जाणीव होऊ लागते.
त्रास देणाऱ्या व्यक्तींशी जेव्हा तुम्ही अचानक बोलणं बंद करता ना, तेव्हा समोरच्या व्यक्तीला सुरुवातीला काहीच फरक पडत नाही असं आपल्याला वाटतं, पण हळूहळू त्यांना आतून ते जाणवायला लागतं. पूर्वीसारखे आपण राहिले नाही हे त्यांना लक्षात येतं. त्यांच्या शब्दांनी आता कुणावर परिणाम होत नाही हेही त्यांना जाणवतं. मी बऱ्याचदा काही जास्त बोललो की कसा विचार करतो ही व्यक्ती त्यांच्या डोक्यात येऊ शकतं. कदाचित त्यांना ही चूक दिसायला लागते की ते मान्य करत असतात किंवा नसेलही, पण आतून मात्र ते टोचत राहतं. तुम्ही गप्प राहिल्यामुळे त्यांना आरसा दिसतो, त्या आरशात त्यांचं वागणं हे दिसतं, अपराधी वाटायला लागतं. ही भावना त्यांना अस्वस्थ करते. तुम्ही का दूर गेलात याचं उत्तर ते शोधायला लागतात. कधी कधी त्यांना जाणीव ही उशिरा येते, पण कधी कधी होतही नाही. अशा लोकांपासून कधी व्यक्त होत नाही आणि मला वाईट वाटतं असंही बोलत नाही. चार नात्यांचं खरं स्वरूप मग आपल्याला समजायला लागतं. बोलणं बंद केल्यावर समोरची व्यक्ती काय विचार करते हे दिसायला लागतं. ती तुम्हाला शोधते का हेही कळतं. तिला तुमची किंमत आहे का हेही उलगतं आणि ती व्यक्ती बदलायला तयार आहे का हेही आपल्या लक्षात येतं. तिच्याविषयीचे सत्य खरं म्हणजे आपल्याला समजतं. नातं हे एकतर्फी होतं की खोट्या अपेक्षा तुटतात, मनाला फसवणूक झाल्यासारखं वाटतं, पण त्यातून आपण शिकायला लागतो. आपलं मिळतं ते नातं म्हणजे सहनशीलता नाही हे आपल्याला उमगतं. कोणतंही नातं हे आदरावर उभं असतं हे समजतं आणि डोळे उघडतात. त्यामुळे पुढची स्टेप म्हणजे स्वतःसाठी वेळ मिळतो आपल्याला. आपल्या स्वतःकडे पाहायला आपण शिकतो. जेव्हा यात आपण अडकतो तेव्हा बराच वेळ आपण स्वतःसाठी वाचवतो. फालतू विचार करण्यापासून आपण वाचतो, स्वतःसाठी तो वापर करतो, मनाला आवडणाऱ्या गोष्टी करतो, थोडं शांत बसता येतं, मनावर कागदावर लिहून काढता येतं. अनेक प्रश्नांची उत्तर आपल्याला सापडतात. आपल्या काही इच्छा आकांक्षा आहेत, दुसऱ्याला खुश ठेवण्यात ऊर्जा गेलेली जी आहे ती आपण पुन्हा स्वतःसाठी खर्च करायला लागतो. थोडं हसता येतं, मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. पुढचं म्हणजे अपराधीपणाची भावना कमी होते. अपमान सहन करणारे व्यक्ती कायम स्वतःलाच दोष देतात. जरा वाद झाला की कोणी कोणी बोलत तर नाही, पण त्याच गोष्टीचा दिवसभर विचार करत असल्याने डोकं जड होते. बोलणं बंद केल्यावर ही सवय थांबते. मीच वाईट आहे का असा विचार कमी होतो. आपण सगळं सहन करणं गरजेचं नाही हेही समजतं. नातं टिकवणं ही आपली जबाबदारी नसते. आपण चुकीचे नाही हेही पटतं. स्वतःला माफ करता येतं, मनावरचं ओझं उतरायला लागतं. आपण स्वतःशी थोडं प्रेमाने वागायला लागतो, आपल्या भावना मान्य करतो. यामुळे बऱ्याच गोष्टी अपराधीपणाची भावनाच कमी होते. सतत लिमिट ठेवायला शिकतो आपण. बोलणं बंद करणे म्हणजे मर्यादा आखणं नाही. ते ठरवलं ना, एक सीमा खूप गरजेची असते. ती आपल्याला अशा लोकांपासून सुरक्षित ठेवते. सगळ्यांना सहन करण्याची गरज नाही हे कळतं. आपण कुठे थांबायचं हे देखील आपल्याला कळतं. काही लोकांना नाही म्हणायला शिकलो. सीमा ओलांडणं म्हणजे उद्धटपणा नाही, ते आत्मरक्षणाचं एक मार्ग आहे. लोक काय म्हणतील यापेक्षा आपल्याला काय वाटतं हे खूप महत्वाचं असतं.
ही समज हळूहळू येते आणि आयुष्य हे खूप सोपं होतं. पुढचं म्हणजे भीती वाटायला कमी होते. अशा माणसाची आपल्याला भीती असते, त्या भीतीपासून आपण लांब जातो. सुरुवातीला भीती वाटते, हळूहळू ती भीती कमी होते. आपण एकटे पडणार नाही याची जाणीव होते आणि स्वतः आपण स्वतःसाठी उभे राहू शकतो हे समोरच्याची आपल्याला जाणीव होते. ती व्यक्ती नसली तरी आपण जगू शकतो, आपल्याला आपल्या ताकदीची जाणीव होते. त्यानंतर मात्र भीतीऐवजी आत्मविश्वास येतो आणि आपण कुणाशिवायही जगू शकतो हे मनाला पटतं. प्रत्येक गोष्टीसाठी अवलंबून राहत नाहीत आपण, स्वतःवर विश्वास बसायला लागतो. हा विश्वास हळूहळू तुटतो, मनाला धीर येतो, आपण योग्य निर्णय घेतला आहे हे जाणवतं आणि भीती मागे पडते. पुढचं म्हणजे लोकांची किंमत कळते. जेव्हा खरं नातं हे दूर जातं ना, तेव्हा बाकीची नाती ही आपोआप दिसायला लागतात. आपल्याला समजून घेणारे लोक लक्षात येतात, शांतपणे ऐकून घेतात ते आपली नाती. नात्यांची खोटी ओळख पटते, खऱ्या माणसांची किंमत वाढते. आयुष्य जगण्यासाठी थोडी पण चांगली लोक पुरेशी असतात हे समजतं. गर्दीपेक्षा शांतता महत्वाची, नात्यांची गुणवत्ता महत्वाची तर ठरतेच. आपण कोणासाठी काय आहोत हे देखील कळतं. भीती कमी होते, स्वतःची प्रगती होते. त्रास देणाऱ्या व्यक्तींचं बोलणं मनाला लागत नाही, ते बंद केल्यामुळे आतून बदल सुरू होतो. आपण मजबूत व्हायला लागतो, भावनिकदृष्ट्या थोडे शहाणेही होतो. प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही, स्वतःला ओळखायला लागतो. आपल्या मर्यादा आपल्याला कळतात, आपल्या ताकदीची आपल्याला जाणीव होते. हा प्रवास सोपा नसतो बरं का, पण आता हळूहळू तो स्वतःसाठी आपण सुरू केलाय. जुन्या जखमा भरायला लागतात, मन सावरायलाही लागतं, आतून समाधान मिळतं, बदल होतो. आता उंच भरारी भरण्यासाठी आपण सिद्ध होतो आणि हा बदल हा नक्कीच चांगला असतो बरं का मित्र आणि मैत्रिणींनो. अपमान करणाऱ्या व्यक्तीशी बोलणं बंद केलं होती, मन हे दुखतं, अनेक आठवणी समोर येतात, प्रश्न पडतात, पण हा निर्णय स्वतःसाठी असतो, त्यामुळे तो निर्णय स्वतःचा जपण्याचा मार्ग आहे. न बोलणं चुकीचं नाही, सगळं सहन करणं म्हणजे प्रेम नसतं. आदर नसलेलं नातं ओझं बनतं. आपण मनही महत्वाचं आहे ना, आपण चांगल्या वा पात्रतेचे आहोत स्वतःला सांगणं गरजेचं आहे. कुणाशी बोलणं बंद केल्यामुळे आपलं आयुष्य थांबत नाही, उलट ते नव्याने सुरू होतं. त्यांना अप्रतिपणाची जाणीव करून द्या, स्वतःच्या मनशांतीला प्राधान्य द्या. मित्र आणि मैत्रिणींनो, आजचे हे विचार तुम्हाला स्वतःच्या स्वाभिमानासाठी, आत्मसन्मानासाठी कसे वाटले ते विचार जर तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा अशा सकारात्मक जीवनाविषयी, नात्यांसंबंधी किंवा वेगवेगळ्या विषयांना घेऊन आपण नेहमी चर्चा करतो. नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.